आता आपणच पाहिलं की बाथरूमला सुद्धा काचा नाही आणि अशा अवस्थेमध्ये हे कोनवाड्यामध्ये हे विद्यार्थी राहतात, हे खरं तर या दुर्दैव आहे. या विभागातर्फे हे काय काम चालत होतं हे मला कल्पना नाही, परंतु आता माझ्याकडे जेव्हा हे चार्ज आलाय, निश्चित मला या हॉस्टेलचा चेहरा मोहरा बदलावायची गरज आहे असं मला वाटतं. या ठिकाणी जे अधिकारी आता अबसेंट आहेत वगैरे आहेत त्यांच्यावर काय कारवाई करायची हे तातडीनं केली जाईल, तातडीनं कारवाई केली जाईल. आता त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल. एकंदरीत एकूण पाच लोकांचा असलेला स्टाफ, त्याच्यामध्ये सुद्धा तीन लोक अबसेंट आहेत आणि अशा पद्धतीने जर हॉस्टेलचा कारभार चालत असेल तर मला वाटतं maharashtra मध्ये सगळीकडे अशीच अवस्था असावी. म्हणून आता मी परवाच्या दिवशी तातडीने जे समाज कल्याण आयुक्त आहे त्यांची इथं व्हिजिट ठेवणार आहे, त्यांना सांगणार आहे सगळं जाऊन पहा, यांना जे काय भरघोस निधी देतोय तो निधी कुठं जातोय आणि या मुलांची अशी अवस्था का, या सगळ्या प्रश्नाची उत्तर मला परवाच्या दिवशी आयुक्ताच्या मार्फत मी घेणार आहे. आणि अठ्ठावीस तारखेला पुण्याला या समाज कल्याण अधिकारा विभागातल्या जेवढे हे अधिकारी आहेत त्यांची बैठक सुद्धा मी तिथे आयोजित करतोय.
एवढा मोठा निधी दिला जातो.
प्रगत असणार शंभर टक्के असणार आहे. ही टाकी पाहिली, याच्यात पाणी भरायचं आहे फक्त, परंतु भरलं जात नाही. त्याच्यावर पहा ते काय टाकलं ते चित्र इतकं विचित्र आहे. म्हणून यांना कुणालाच इंटरेस्ट दिसत नाही. त्यांना विद्यार्थी आले ते हॉस्टेलमध्ये राहिले काय मेले काय, म्हणजे मला वाटतं त्या किचनमध्ये सांगतात की त्या जेवणामध्ये आळ्या निघतात आणि इथलचे लोक सांगतात की तुम्ही आळ्या त्या जेवणात टाकतात. म्हणजे अशी अवस्था असावी. तुम्ही आणखी विद्यार्थी घडवायला आलेत का बिघडवायला आलेले आहेत? म्हणून याचा अत्यंत गांभीर्याने मी तर आज पाहणी केलेली आहे. या तुम नंतर तुम्हाला तर दिसेल या सगळे चेंजेस करण्याचं काम हे माझं राहणार.
तातडीनं काय उपाययोजना करावं लागेल?
म्हणून तुम्ही संतापले, मात्र इथल्या अधिकाऱ्यांना काहीच फरक पडत नाही.
काय फरक नाही पडत. ती कोणती तरी मॅडम आहे म्हणतात की ती बारा वाजता एक वाजता आली तर येते आणि तिला जितका वेळ थांबायचं तितका वेळ थांबते, आणि नाही आली तरी तिचा कोणी काय बोलू शकत नाही. एक मॅडम आहे ती दोन दिवसापासून आजारी आहे. आता ती आजारी दोन दिवसापासून अधिकारी सांगतात पण दोन दिवसापासून आहे. ती किती दिवस इथं आली नाही याचं जरा थोडं पाहिलं तुम्हाला वाटतं अनेक दिवसापासून इकडे ती आली पण नसावी.
या अशा गोष्टींना लगाम लागेल तुमच्याकडनं अपेक्षा ठेवू शकतो?
शंभर टक्के लागेल, एकालाही माफ केलं जाणार नाही. विद्यार्थ्याच्या जीवनाशी तुम्ही खेळताय, त्यांच्या आरोग्याशी खेळतायत, काय तुम्ही भविष्य घडवणार या विद्यार्थ्यांचं? कशाला बांधले ते हजार हजार बेडचे हॉस्पिटल, हे वसतिगृह? म्हणून यांचा सर्वांचा मी बंदोबस्त करणार आहे.